आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण राष्ट्रीय श्रमिक आघाडी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने येणाऱ्या आषाढी एकादशीला म्हणजे 7 तारखेला आपण संत तुकाराम नगर म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाने ज्या नगराला नाव पडलं या नगरामध्ये आपण दिंडीचं आयोजन मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे आणि राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या माध्यमातून विकसित भारताचा संकल्प मोदी ॲट 11 मोदीजींच्या संकल्पनेतून जे 11 वर्ष या देशसेवेतून जेवढं डेव्हलपमेंट झालेले आहे, विकसित भारताचं जे स्वप्न त्यांनी पाहिले होते याच्या या 11 वर्षाच्या कार्यकालामध्ये ज्या काही गोष्टी मोदी सरकारने, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने जनतेपर्यंत जी विकासाची कामं आणली होती ती विकासाची कामं पोहोचवण्याचं काम खरं तर आमची भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे काही घटक असतील, हे सगळंच पोहोचवण्याचं काम खरं तर या राज्यामध्ये आम्ही करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणावरती आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही विकसित भारताचा संकल्प हा सर्वसामान्य लोकांपर्यंत नेणार आहोत. गेल्या 1.5 महिन्यापासून भारतीय जनता पार्टी या शहरामध्ये 11 वर्षाच्या कार्यकालात जो नरेंद्र मोदींच्या सरकारने केलेला कार्यकाल आहे या कार्यकाल आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याच्यामध्ये जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत सारखी योजना असेल, अशा बऱ्याचशा योजना, किसान योजना असतील, सुशासन गरिबांपर्यंत पोहोचवणाऱ्या ज्या काही योजना असेल त्या योजना राबवण्याचं काम खरं तर आम्ही 1.5 महिन्यामध्ये अधिक प्रमाणावरती केलेलं आहे. आणि 11 वर्षाच्या कार्यकालामध्ये या गव्हर्नमेंटने काय काय केलं हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय आणि करणार आहोत.
श्रमिक आघाडीच्या
श्रमिक आघाडीच्या वतीने आपण विकसित भारताचा संकल्प म्हणून मोदीजींचे 11 वर्ष जे पूर्ण झाले, त्यांचा जो कार्यकाल आहे, तो कार्यकाल मांडण्याचा आम्ही तो एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वप्रथम आषाढी एकादशी असल्यामुळे संत तुकाराम नगर म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाने असलेले नगर, या नगरामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावरती दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दिंडी झाल्यानंतर याच कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आचार्य अत्रे सभागृहामध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून आम्ही या राज्याच्या राज्यमंत्री आदरणीय माधुरीताई मिसाळ असतील, आमचे चारही आमदार असतील, आम्ही सर्व आमचे ज्येष्ठ मंडळी असतील, ज्येष्ठ नेते असतील, सगळ्यांनाच बोलून आम्ही त्या लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो.
अध्यक्ष, आपण म्हणतात की पिंपरी चिंचवड शहर स्मार्ट सिटी आहे, परंतु स्मार्ट सिटीच्या संपूर्ण रस्त्याची विल्हेवाट लावलेली आहे या प्रशासकाने, याच्या संदर्भात काय?
स्मार्ट शहरातून जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चालू आहे त्यामुळं काही ठिकाणी रस्ता डेव्हलप असताना तुम्हाला काही उणीव त्याच्यामध्ये जाणवतात, पण मला वाटत नाही, कारण अतिरिक्त फंडिंग देऊन सुद्धा खरं तर हे पावसाचे दिवस असल्यामुळे ज्या ठिकाणी स्ट्रॉ मोटरला अर्धवट असलेलं काम ते होत नसल्यामुळं त्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. पण आम्ही तशा प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत सरकारच्या वतीने आणि एक भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष नात्याने सन्माननीय आमचे चारही आमदार त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर असतानाही ज्या गोष्टी खरं तर नागरिकांसाठी पाहिजे, चांगले रस्ते, चांगले इन्फ्रास्ट्रक्चर, ते द्यायचं काम निश्चित आमचं हे सरकार करत आहे.
कसे भारताचा अमृतकाळ आपण साजरा करत आहे, कशाच प्रकारचं स्वरूप आहे आणि कशा प्रकारचा आपला कार्यक्रम रूपरेषा आहे?
आषाढी एकादशीच्या निमित्तानं रविवारी 6 तारखेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर संत तुकाराम नगर येथून किमान 2000च्या वर वारकरी स्थानिक रहिवासी जे आहेत ते भजनी मंडळ असतील, आळंदीचे काही वारकरी असतील, असे मिळून एक 2-2.5 हजार वारकऱ्यांची पालखी तुकाराम नगरमध्ये निघणार आहे. आणि त्यानंतर तुकाराम नगरमधून ही पालखी संपूर्ण वल्लभनगर, महेशनगर या परिसरातून आचार्य अत्रे रंगमंदिरला दुपारी 3 वाजता पोहोचेल. विठ्ठल रुक्मिणीची जिवंत प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे. तुकोबारायांची प्रतिमा त्या ठिकाणी असणार आहे. आणि हा एक अलौकिक सोहळा पहिल्यांदाच आषाढी एकादशीला पिंपरी चिंचवड शहरात संत तुकाराम नगरला हा होत आहे. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय श्रमिक आघाडी यांच्या संयुक्तीनं हा उपक्रम राबवला जात आहे. आणि त्यानंतर आपल्या केंद्र सरकारला 11 वर्ष पूर्ण झाले आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली, यामध्ये 11 वर्षात काय विकास झाला या संदर्भातले कार्यक्रम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम जो आहे तो पार्टीतर्फे देण्यात आलेला आहे. त्यानुसार हा कार्यक्रम दुपारी 3 वाजता आचार्य अत्रे रंगमंदिरला होणार आहे. सर्व शहरातल्या नागरिकांना, कामगारांना, श्रमिकांना या कार्यक्रमाला आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती या माध्यमातून करत आहे की आपण 6 तारखेला होणाऱ्या आषाढी एकादशीच्या या कार्यक्रमाला दुपारी एकतर दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि दुपारी 3 वाजताच्या कार्यक्रमाला देखील सहभागी व्हावं असं निमंत्रण आम्ही देत आहोत. यामध्ये कार्यक्रमाला ज्यांनी 5-6 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडले जनतेचे, ते खासदार अमरजी साबळे साहेब हे प्रमुख वक्ते असतील. त्याचप्रमाणे माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री याही असतील. आमच्या सर्व राज्य एकत्र घटक आहे पक्ष, तीन पक्षांचा, त्याचे अण्णासाहेब बनसोडे ते विद्यमान आमदार आहेत आणि सभापती उपसभापती आहेत, ते ते असणार आहेत. त्याप्रमाणे महेशदादा लांडगे, शंकरशेठ जगताप, आमदार अमितजी गोरखे जे आता तालिका सभापती झालेले आहेत विधान परिषदेचे, उमाताई खापरे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम जो आहे हा शत्रुघ्नजी काटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संयोजन याचा राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आहे आणि एक चांगला अलौकिक कार्यक्रम हा होणार आहे. आषाढी एकादशीला अशा पद्धतीची दिंडी शहरात पहिलीच होत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्व मीडियानं यावं आणि नामघोषामध्ये सहभागी व्हावं आणि कार्यक्रमात सुद्धा उपस्थिती लावावी. धन्यवाद.
सर, सहकारी गृहरचना संस्थेच्या 941 सदनिका धारक व माणूस दुकानदार सभासदांना शेअर सर्टिफिकेट ते कशा पद्धतीचं स्वरूप असणार आहे?
हा त्या हा प्रमाणपत्राचं काही प्राथमिक वाटप हा त्याच कार्यक्रमामध्ये संत तुकाराम नगरला 941 जी घरं मोडकळीला आलेली आहेत ती रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भातला एक कार्यक्रम आम्ही तो घेतलेला आहे आणि सोसायटी स्थापन केलेली आहे. आता अंतिम टप्प्यात आहे. विकसक आल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी 941 गाळे 900 स्क्वेअर फीटची मागणी आहे आणि 1200 स्क्वेअर फीट MIG ला, तर हे घरांची निर्मिती लवकरच होणार आहे. 941 गाळेधारकांची सोसायटी झाली आणि त्या सोसायटीच्या सभासदांना या ठिकाणी शेअर सर्टिफिकेट देखील प्राथमिक काही सभासदांना देण्यात येणार आहेत. त्यानंतर ऑफिसमध्ये देण्यात येतील.
भाऊ, एकंदरीत संत तुकाराम ही रॅली निघणार आहे. संत तुकाराम नगर हेच का तुम्ही निवडलं? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलं की त्याच्यामध्ये पुनर्वसन होणार आहे, त्याचा पुढाकार कोणी घेतला? आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी सगळं काही तुम्ही 11 वर्षे पूर्ण झाले त्याचा हे करतात, तर त्याचे कुठल्या अनुषंगाने 11 वर्षामध्ये कुठले कुठले कामं झालेत आणि त्या कामाला विरोध कुठला कुठला झाला ते सांगा.
आता यामध्ये सर्वच माहिती 6 तारखेला आपल्याला या कार्यक्रमात मिळणार आहे. त्यामुळे मग गुपित काय उघडच होईल सगळं, तर मी डायरेक्ट मग तिकडे कार्यक्रमाला कोणीच येणार नाही, आता सगळं सांगितलं. त्यामुळे 6 तारखेला सर्वांनी यावं. काय 11 वर्षात विकास झाला तो निश्चित कळेल.
PMRDचा जो विषय आहे त्या PMRD त्यांचे हे करतायत, त्यांचे सगळं काही त्यांना रात्रंरात जागे राहावं लागतं पावसाळ्यामध्ये. याचा पुढाकार कोणी घेतला आणि ते जवळपास किती लोक त्या पुनर्वसन याच्याबद्दल काय सांगा?
याबाबतची आता सविस्तर माहिती मी घेतो, पुढच्या वेळेस आपल्याला सांगतो.